सर्व धर्मीयांचे पवित्र स्थान असलेले राहुरी येथील स्नेहसदन चर्चमध्ये प्रभू येशूची आई, कॅथलिक धर्मग्रंथामध्ये सर्व संतांची राणी पवित्र मारियाचा यात्रा उत्सव वर्ष 29वे साजरा करण्यात आला. या यात्रेमध्ये राहुरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांनी उपस्थित राहून सर्व ख्रिस्ती भाविकांना यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या. दिनांक 9/11/2024 रोजी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. यात्रेमध्ये पवित्र मारियाची परिसरातून भव्य पालखीतून मिरवणूक काढून यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. राहुरी येथील स्नेहसदन चर्चमध्ये यात्रेनिमित्त पवित्र मिसा अर्पण केला. उत्सवासाठी नाशिक धर्मप्रांताचे माजी बिशप लुड्स डॅनियल असलेल्या भाविकांना पवित्र मारियाच्या निष्कलंक हृदयाचे आणि पवित्र मारियेच्या नम्रतेविषयी माननीय डॉक्टर बिशप साहेब यांनी आपल्या मधुरवाणीतून प्रवचन केलं आणि ही यात्रा संपल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या यात्रेसाठी राहुरी शहर, डिग्रस, सडे आणि आजूबाजूमधील गावे, भाविक आणि मोठ्या संख्येनं या यात्रेसाठी जमलेले नागरिक उपस्थित होते. यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी राहुरी धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू माननीय फादर राजू शेळके आणि सहाय्यक धर्मगुरू फादर संपत भोसले यांनी खूप परिश्रम घेऊन हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने भाविकांसोबत साजरा केला. या यात्रा उत्सवासाठी अहमदनगर जिल्ह्यातील ख्रिस्ती कॅथलिक धर्मातील जवळपास 8 ते 10 धर्मगुरू आणि 15 ते 20 धर्मभगिनी या यात्रेसाठी उपस्थित होत्या. तसेच पॅरिस कमिटीचे सर्व सभासद, गायक वृंद आणि तरुण यूथ मित्र मंडळ यांनीसुद्धा खूप परिश्रम घेतले. एकंदरीत पवित्र मारियेचा यात्रा उत्सवाचा हा कार्यक्रम खूप छान भक्तिभावाने, उत्साहाने पार पडला. न्यूज 14साठी दीपक मकासरे, राहुरी.
नमस्कार. आज स्नेहसदन चर्चमध्ये दरवर्षीप्रमाणे मत माऊलीच्या यात्रेचा उत्सव भरलेला आहे. त्यानिमित्त सर्व ख्रिश्चन बांधव, राहुरी तालुक्यातील सर्व ख्रिश्चन बांधव एकत्र आलेले आहेत. त्यांना मी या यात्रेनिमित्त शुभेच्छा देते.